दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांनी हल्ल्यानंतर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. हा हल्ला आपल्यावरचा नसून दिल्लीची सेवा आणि जनतेच्या भल्यासाठी केलेल्या संकल्पावरचा आहे. या हल्ल्यामुळे आपल्याला स्वाभाविकपणे धक्का बसला, पण अशा प्रकारचे हल्ले आपली हिंमत आणि जनतेची सेवा करण्याचा संकल्प हे दोन्हीही तोडू शकत नाही. आपण आता अधिक ऊर्जेनं काम करणार आहोत. दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्यावर काल सकाळी हल्ला करण्यात आला. यानंतर दिल्ली पोलिसांनी Rajesh Khimji Sakriyaला अटक केलेली आहे. त्याला काल रात्री कोर्टात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू आणि तेल शुद्धीकरण क्षेत्र या प्रमुख क्षेत्रांची वाढ लक्षणीय खुंटली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या जुलैमध्ये त्यांच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. उल्लेखनीय म्हणजे चालू आर्थिक वर्षाच्या एप्रिल ते जुलै या 4 महिन्यांमध्ये 8 पायाभूत क्षेत्रांचा विस्तार अवघ्या 1.6% होऊ शकला, जो गेल्या वर्षीच्या याच कालावधीमध्ये 6.3% अधिक होता. कोळशाचं उत्पादन 12.3% घटलंय. ही 5 वर्षातली सर्वात मोठी घसरण आहे. तर खनिज तेलाचं उत्पादन सलग 7व्या महिन्यात आक्रसत 1.4% कमी झालंय. lonavala मध्ये महिलांची फ्रीस्टाईल हाणामारी पाहायला मिळाली. काही पर्यटक महिला दारूच्या नशेत रस्त्यावर उतरल्या होत्या. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर A1 चिक्की दुकानासमोर घडलेल्या तमाशामुळे तिथे प्रचंड गर्दी जमली होती. परिणामी महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली. सध्या पर्यटक महिलांची चौकशी सुरू आहे. कशावरून इतक्या टोकाची हाणामारी ते करत होते याचा तपास lonavala पोलीस करतायत. बीडच्या वडवणीतील न्यायालयामध्ये सरकारी वकिलानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. vinayak chandel असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सत्काराची शाल वापरून गळफास घेतल्यानं परिसरात खळबळ माजली आहे. आत्महत्येचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. चंदेल हे जानेवारी महिन्यात सरकारी वकील म्हणून वडवणी इथल्या न्यायालयात रुजू झाले होते. ते सकाळी 10 वाजता न्यायालयातही आले होते. आल्यानंतर त्यांनी गळफास घेतला. कर्मचारी जेवणाचा डबा ठेवण्यासाठी गेले असता हा प्रकार समोर आला. त्यांच्या खिशात चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये काय आहे याची माहिती पोलिसांनी दिलेली नाही. तुळजाभवानीचं धर्म आणि देणगी दर्शन आजपासून पूर्ववत सुरू होणार आहे. यामुळे भाविकांना आता कमी वेळेत आणि जवळून दर्शन घेता येणार आहे. 1 ऑगस्टपासून गाभाऱ्यातील आणि सिंह गाभाऱ्यातील काम हाती घेण्यात आलं होतं. त्यामुळे पहिल्या टप्प्यात 1 ते 10 ऑगस्टपर्यंत धर्म आणि देणगी दर्शन बंद केलं होतं. मात्र काम पूर्ण न झाल्यामुळे पुन्हा 10 दिवस दर्शन बंद ठेवलं होतं. दरम्यान आता आवश्यक काम पूर्णत्वाकडे गेल्यानं पुरातत्व विभागानं कळवल्यानंतर आजपासून ही विशेष दर्शन सुविधा पुन्हा सुरू करण्यात येत असल्याची माहिती मंदिर संस्थानं दिलेली आहे. आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया पुढच्या बुलेटिनमध्ये नव्या अपडेट्स.